सगळ्या मैत्रिणी,
आम्ही सगळ्या मैत्रिणी शपथ घेतो की
शपथ घेतो की येणाऱ्या प्रत्येक टूरला
येणाऱ्या प्रत्येक टूरला
आम्ही सगळ्या जणी हजर राहू.
आम्ही सगळ्या जणी हजर राहू.
वाटलंच तर प्रत्येक टूरमध्ये एकमेकाशी भांडू, एकमेकींना रडवू, परेशान करू, तरी पण आम्ही टूरमध्ये येऊ.
वाटलंच तर प्रत्येक टूरमध्ये एकमेकांशी भांडू, एकमेकींना रडवू, परेशान करू, तरी पण आम्ही टूरमध्ये येऊ.
त्यासाठी येऊ म्हणजे येऊ.
त्यासाठी टूरला येऊ म्हणजे येऊ.
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण आपल्या चॅनलवर याआधी जवळपास 5 हिमाचल टूरचे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केले. आम्ही सगळ्या मैत्रिणी जवळपास आम्ही 12 मैत्रिणी होतो. 12 मैत्रिणी मिळून आम्ही संपूर्ण हिमाचलला म्हणजे हिमाचलचे जे काही जे मेन मेन स्पॉट होते, जसं सिमला झालं, कुलू, मनाली, आणि त्यानंतर पंजाबमधील अमृतसरमधले सगळे प्रेक्षणीय ठिकाणं आणि त्यानंतर आम्ही वैष्णोदेवीला असा 10 दिवसांचा टूर करून एक छान सहल करून आणि मैत्रीच्या भावनेमध्ये 10 दिवस आम्ही छान तृप्त होऊन आमची ही सहल आम्ही एन्जॉय केली. आणि या सहलीतले प्रत्येक क्षण जे आम्ही मोबाईलच्याद्वारे किंवा म्हणा फोटोच्याद्वारे जे कॅप्चर केले होते ते तुमच्यापर्यंत व्हिडिओमध्ये मी शेअर केले. तुम्ही याआधीचे आमच्या पिकनिक टूरचे व्हिडिओ जर पाहिले नसेल तर नक्की बघा. मैत्रीसोबत आपण मैत्रिणींसोबत घालवलेला जो क्षण असतो किंवा जो मिळालेला आनंद असतो तो काही औरच असतो. आपल्या दररोजच्या धकाधकीच्या जीवनातील आपला घर, संसार, आपला जॉब, थोडक्यात काय आपले दररोजचे सगळे आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून थोडा का होईना एक विसाव्याचा क्षण आणि हे विसाव्याचे क्षण घालवण्यासाठी मैत्रीसारखा दुसरा पर्याय कुठलाच नाही. त्यामुळे आम्ही सगळ्या मैत्रिणी वर्षातून 2 वर्षातून का होईना अशी एक सहल जात असतो. तुम्हाला याआधी देखील मी चॅनलवर आमच्या कोकण टूरचे व्हिडिओ टाकले होते आणि हा हिमाचल टूर आम्ही सगळ्यांनी खूप खूप मस्त खूप एन्जॉय केला. काहींचे सुखाचे अनुभव ऐकले, काहींचे दुःखांचे अनुभव ऐकले. कोणी कोणाला सल्ला दिला तर कोणी कोणाला रागवलं, कोणी कोणाच्या दुःखामध्ये सहकार्य केलं तर कोणी कोणाच्या आनंदामध्ये हुरळून गेलं. असे मैत्रीसोबतचे सगळे क्षण आम्ही सगळ्यांनी सोबत घालवत असे मैत्रिणींसोबतचे 10 दिवस घालवले. आज ह्या टूरचा शेवट होता आणि आम्ही सगळेजणी दिल्लीवरून सचखंड एक्सप्रेसने जालन्याला म्हणजे आमच्या मूळ गावाकडे आम्ही आलो आणि जो आम्ही टूर एन्जॉय केला यातले काही क्षण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत.
आमच्या टूरमधलीच एक छानशी गोड आणि अगदी मनमिळाऊ मैत्रीण, तिच्या मिस्टरांनी आमच्या सगळ्यांचं स्वागत, जसं आम्ही आमच्या मूळ गावाकडे आलो, बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे मी, तिच्या मिस्टरांनी खूप सुंदर असं स्वागत केलं आमच्या सगळ्यांचं आणि ते स्वागत पाहून अक्षरशः डोळ्यात अश्रू आले आणि मन भारावून गेलं. माझ्या मैत्रिणीचं हॉस्टेल आहे, जिजाऊ हॉस्टेल म्हणून देऊळगाव राजा येथे स्थित, आणि या सगळ्या हॉस्टेलच्या लेकरांना ही माऊली आईप्रमाणे सांभाळते, त्यामुळे त्यांची आई येणार म्हणून या माऊलीच्या स्वागतासाठी या मुलांनी आणि माऊलीच्या या यजमानांनी म्हणजे त्यांच्या मिस्टरांनी खूप छान स्वागत केले. बघा असे फटाके, भरपूर फटाके फोडले आणि तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये छान पायघड्या अंथरल्या, फुलांच्या पाकळ्या अंथरल्या आणि छान मस्तपैकी असं स्वागत सगळ्यांचं केलं. आपली पत्नी मैत्रिणींसोबत फिरायला गेली आणि 10 दिवस ती घरापासून, या लेकरांपासून, या चिमुकल्यांपासून दूर होती, म्हणून तिच्या स्वागतासाठी, तिच्या मैत्रिणींच्या स्वागतासाठी केलेलं हे जे स्वागत, हा जो स्वागत सोहळा होता हा अतिशय अवर्णनीय होता. आणि ह्या दादांना अगदी मनापासून आदरयुक्त नमस्कार करते मी, कारण की आपल्या पत्नीसाठी इतकं छान आणि इतकी सुंदर भावना ठेवणारे असे क्वचितच असतात. तर या दोघांच्या जोडीला अगदी भरभरून शुभेच्छा. त्यांच्या दोघांमधील जिव्हाळा, परस्परांवरील प्रेम, विश्वास, त्याचप्रमाणे आपल्या पत्नीचं, आपल्या सहचारिणीचं कौतुक करणं ही कृतीच मुळे खूप खूप आणि खूपच कौतुकास्पद आहे. माझ्या मैत्रिणीच्या मिस्टरांचं म्हणजे त्यांचं नाव बंगाळे आहे. बंगाळे सरांचं असं म्हणणं आहे की आपण सगळ्या जगाचं कौतुक करतो, मग आपण आपल्या सहचारिणीचं कौतुक केलेलं काय बिघडलं? आपण सगळ्या जगाचं कौतुक करतो, सगळ्या जगाला मान अपमान करतो, सगळ्या जगाचा सन्मान करतो, पण दोन शब्द आपल्या सहचारिणीसाठी केलेले काय वाईट आहे? कारण जीवनातल्या शेवटच्या प्रवासापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारी ही आपली सहचारिणी असते. खूप खूप छान त्यांचे विचार आहेत, त्यांच्या या विचारांना मनापासून सलाम. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर याआधी आमच्या हिमाचल टूरचे संपूर्ण खूप छान छान आणि तुम्हाला आवडतील असे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ देखील नक्की चेक करा, तुम्हाला नक्की आवडतील. तर पुन्हा भेटूया, इथे व्हिडिओचा शेवट करते. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.